तर मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे कष्ट आणि घाम गाळून माणूस त्याचं धनाचं संपन्नता करत असतो, धन साठवीत असतो आणि ते धन अतिशय चांगल्या पद्धतीत वापरल्यानंतर तो त्या धनाचा वापर चांगलं घर बांधणं, मुलं शिकवणं, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने सोयी संबंध जोपासणं, ही सर्व कामं जी केली जातात ती सकारात्मक कर्माने केली जातात. आज या ठिकाणी विठाई निवास या घराचं उद्घाटन झालेलं आहे. जे जे आमचे विचारवंत होऊन गेले त्या त्या विचारवंतांनी जी पायवाट आम्हाला दिलेली आहे ही पायवाट माणुसकीची आहे, ही पायवाट आदर्शाची आहे. कारुण्यता, मांगल्यता ही जी आहे याची वृद्धिंगता करून, याची वाढ करून आम्ही समाजामध्ये आमचं स्थान टिकून ठेवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना ज्यावेळी आपल्याला धम्म दिलेला आहे, हा धम्म देत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची 3 मुलं, एक मुलगी, एक पत्नी या समाजासाठी त्यागलेली आहे. त्यांच्या त्यागावर समाजाची निर्मिती झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिलेला जो विचार आहे हा विचार खऱ्या अर्थानं जगामध्ये मान आणि सन्मान देणार आहे. आणि म्हणून एका कवीनं म्हटलं, VIP राहणं, VIP खाणं, हे जे शिकवलं हे बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला ज्या ज्या गोष्टींचं ज्ञान दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला त्रिशरण पंचशील बुद्धाचं दिलेलं आहे, त्यानंतर आपल्याला दशशील दिलेलं आहे, अष्टशील दिलेलं आहे, महामंगलसूत्र दिलेलं आहे. या सर्व ज्या गाथा आहेत या गाथा मानवाच्या जीवनाला एक चांगल्या पद्धतीचा आकार देणाऱ्या आहेत. ज्यावेळी आपल्या जीवनाला चांगला आकार निर्माण होतो त्यावेळी माणसाला मान सन्मान प्राप्त होतो. मान सन्मानाचं जीवन जगणं यापेक्षा दुसरं थोरत्व काही नाही. आज हे घर आपण पाहिलेलं बांधलेलं आहे, याला अनेक कष्ट लागले आहेत, याला श्रम लागले आहेत, याला पूर्वजांची पुण्याई आहे. माणूस ज्या ज्यावेळी चांगली कर्तव्य कर्म करतो ना तर ती ती कोणाची तरी पुण्याई असते. ही पुण्याई आपण सुद्धा तयार करायची असते. महामंगल सुत्तामध्ये जसं सांगितलं की माता पिता चोपटाना पुत्र दारस संघ वनाकुलाच्या कमंता येत मंगलमुत्तमन, चांगली कर्तव्य कर्म कुठे आईबाबाची सेवा करणं. आज आपण पाहतो आईवडिलांची सेवा करताना बऱ्याच ठिकाणी अडचणी निर्माण होतात. सुनेने सुद्धा सासूला त्याची तिची आई मानलं पाहिजे, आईनं सासूने सुद्धा सुनेला तिची मुलगी मानले पाहिजे. अशा पद्धतीत ज्यावेळी वातावरण निर्माण होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं एक आनंदता संपन्नता लाभेल. परंतु समाजामध्ये फिरत असताना चित्र थोडंसं वेगळं दिसतं आणि त्यामुळं कदाचित भांडणं होतात, वितुंडवाद निर्माण होतो आणि म्हणूनच जी काय मनाची शांतता ही ढळली जाते. सर्वात प्रथम माणसाला त्याची मनाची शांतता लाभली पाहिजे.
एकदा तथागत गौतम बुद्धांकडे एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीनं तथागतांना विचारलं, तथागता, मी जीवनामध्ये खूप मोठा कंटाळलेलो आहे, मला जगण्याचा कंटाळा आलाय, मला जी जी लोकं मिळालेली आहेत त्या त्या लोकांकडनं मला दुःखच मिळालेलं आहे, तथागता मला सुख कसं प्राप्त होईल? तथागतांनी त्याला सांगितलं, ठीक आहे, तुला सुख प्राप्त करायचं आहे ना, एक काम कर, बाजूलाच एक ओढा वाहतो, त्या ओढ्यावरून मला पाणी आणून दे. ती व्यक्ती म्हणाली, ठीक आहे, पाण्याचं आणून द्यायचं आहे तर मी लगेच आणून देतो. त्याने तो माठ घेतला आणि पळत पळत गेला आणि त्या माठासाठी त्या पाणी भरण्यासाठी त्या ओढ्याकडे गेला. त्या ओढ्यावर जात असताना त्यांनी पाहिलं की तिथून एक गाडी गेलेली आहे आणि ती गाडी गेल्यामुळं त्या ओढ्यातलं पाणी गढूळ झालेलं आहे. हे पाणी गढूळ झालेलं जे आहे, आता गौतम बुद्धांनी पाणी मागितलेलं आहे, ते पाणी स्वच्छच न्यायला पाहिजे. अशा पद्धतीने त्या माणसाच्या मनामध्ये भावना निर्माण झाली, कारण तथागत गौतम बुद्धांच्या वाणीचा प्रभाव हा सामाजिक मानावर खूप मोठा टिकून आहे. 2500 वर्षानंतर सुद्धा अजूनही सुद्धा आपण बुद्धांची पूजा करतो. ती का करतो? तर पावित्र्यता, मांगल्यता ही त्याच्यामध्ये भरून टाकली आहे. माणसाचे त्यागवृत्ती, माणसाचे समर्पण वृत्ती, या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या कायमस्वरूपी टिकून राहतात. माणसं येतात, माणसं जातात. जन्म एकदाच मिळतो, मृत्यू एकदाच होतो, पुन्हा जन्म होत नाही आणि पुन्हा मृत्यू होत नाही. म्हणून जोपर्यंत आपल्याला जे जीवन लाभलेलं आहे त्या जीवनामध्ये सगळ्यांशी प्रेमाने, आदराने, मैत्री भावनेने वागलं पाहिजे. आणि म्हणून ती व्यक्ती त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की ते पाणी गढूळ झालेलं आहे, मग आता करायचं काय? ती व्यक्ती तशीच पुन्हा तथागत गौतम बुद्धांकडे आली आणि बुद्धांना म्हणाली, तथागता, जे पाणी आहे ना ते पाणी गढूळ आहे, ते पिण्यालायक नाही. तथागतांनी त्याला सांगितलं, ठीक आहे, आता थोड्या वेळात पुन्हा एकदा जा. ती व्यक्ती पुन्हा जाऊन बघते. पुन्हा जाऊन गेल्यानंतर मात्र जे काही धूळ होती, जी माती होती, जी वर आली होती, ती तो गाळ खाली बसला आणि ते पाणी स्वच्छ झालं. मानवी मन पण तसंच आहे. मानवी मन एकदा गढूळ झालं ना की त्याला दुसऱ्यांबद्दल आदरभाव तर राहतच नाही, माणूस अहंकाराने माजला जातो. झाडांना फळं येतात तर झाडं वाकतात आणि मनुष्याला काही मिळाल्यानंतर मनुष्य काय होतो? ताठ होतो. त्याने तो गुण टाळला पाहिजे, टाकला पाहिजे. त्याने सगळ्यांना उपयोगी पडेल अशा पद्धतीने जीवन जगण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मग त्या ठिकाणी ते स्वच्छ आणि नितळ पाणी घेऊन ज्यावेळी ते तिथं गेले तथागत गौतम बुद्धांकडं, त्यावेळी तथागत गौतम बुद्धांनी त्याला सांगितलं, बाबा, मनुष्य जगत असताना त्याच्याही जीवनामध्ये संकट येतात, दुःख येतं, पण त्याने त्यावेळेला हरवून जायचं नसतं, तर त्याने सक्षमपणे त्या परिस्थितीला तोंड द्यायचं असतं. परिस्थिती ही बदलत असते. जसा सूर्य उगवल्यानंतर दिवसाची सुरुवात होते आणि सूर्य मावळल्यानंतर अंधार होतो, पण अंधार झाला याचा अर्थ सगळं संपलंय का? तर नाही. मानवी जीवनामध्ये जी जी काही दुःख येतात ती दुःख सुद्धा तशाच पद्धतीची अंधारासारखी आहे.
पुन्हा दुसऱ्या दिवशी उषःकाल होतो, पुन्हा उजेड निर्माण होतो. हा उजेड पुन्हा निर्माण झाल्यानंतर माणसाला पुन्हा प्रसन्नता निर्माण होते. आपल्या जीवनाचे सुद्धा तसंच आहे. हे चक्र आहे. आजपर्यंत आपण पाहिलं असेल की लहान मुलं जन्माला येतात, ती मोठी होतात.